नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेती माहिती 2 या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. मान्सून महाराष्ट्रात दाखल झाल्यापासून काही दिवसापासून पावसाने महाराष्ट्रासह अनेक राज्यात उघडीप घेतली आहे. मात्र पुढील काही दिवसात महाराष्ट्रासह अनेक राज्यात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागानं दिलेल्या बुलेटिनमध्ये आजपासून पुढील 5 दिवस महाराष्ट्रासह केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू या दक्षिणेकडील राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील 2 दिवसात उपहिमालयीन भाग, पश्चिम बंगाल, आसाम आणि मेघालयात या राज्यात देखील मुसळधार पाऊस ते अतिमुसळधार पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर पुढे मुसळधार पाऊस सुरू राहणार आहे. तसेच पुढील 4 ते 5 दिवसात देशातील बहुतांश भागात उष्णतेची लाट नसणार आहे, अशी शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. या भागात मान्सून पुढे सरकला. गेल्या काही दिवसांपासून रखडलेला नैऋत्य मान्सून सध्या सक्रिय झाला आहे. दरम्यान तो विदर्भ, छत्तीसगड, ओडिसा, वायव्य बंगालचा उपसागर, उपहिमालयीन भाग, पश्चिम बंगाल आणि बिहारच्या काही भागांमध्ये पुढे सरकलाय. पुढील 3 ते 4 दिवसात या भागात मान्सून पोहोचणार. पुढील 3 ते 4 दिवसात बिहारचा आणखी काही भाग आणि पूर्व उत्तर प्रदेशचा काही भाग, उत्तर अरबी समुद्र, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा, वायव्य बंगालचा उपसागर, गंगेकडील पश्चिम बंगालचा काही भाग, उपहिमालयीन पश्चिम बंगालचा उर्वरित भाग, झारखंडच्या काही भागात मान्सून पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे, असं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या शेती माहिती 2 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.